चाचाजींच्या छोट्या गोष्टी. चाचा नेहरूंच्या जीवनातील छोटे प्रसंग बघणार आहोत. पंडित जवाहरलाल नेहरू उर्फ चाचा नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. मोती भवन या सरकारी निवासस्थानात ते राहत होते. प्रतिभा पुस्तक होते. भवन परिसरात भव्य बगीचा होता. त्यात विविध फुलझाडी होती. चाचा नेहरू यांना फुले फार आवडत होती. एके दिवशी नेहरूजी बगीचा पाहून खूप खुश झाले. पुढे गेल्यानंतर त्यांना एका लहान मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. आवाजाच्या दिशेने नेहरूजींनी गेले असता एका 2 महिन्याचे मूल त्यांना रडताना दिसले. नेहरूजींनी त्या बालकाच्या आईचा शोध घेतला. परंतु बगीचात ती कुठेही दिसली नाही. कोणी दिसत नव्हते. नंतर ते बालक जरा जास्त रडू लागले. ते बाळ नंतर शांत झाले. नंतर ते चाचा नेहरूंकडे पाहून हसू लागले. त्यात आपल्या बाळाची आई धावत आली आणि नेहरूजींच्या हातात आपले बाळ हसताना पाहून तिला आश्चर्य वाटले. नंतर नेहरूजींनी बालकाला त्यांच्या आईकडे सोपवले. चाचा नेहरूंचे मुलांवर खूप प्रेम होते. मुले म्हणजे देवाघरची फुले असते, नेहमी मनात असते. मुलेही त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणत होते.